नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळत आहे की कामिनी आता चरणला भेटलेली असते आणि त्याला म्हणत असते की तुला हवे तेवढे पैसे घे, पण त्या गौरीला शोधून काढायचं आहे. गौरी म्हणजेच राजनची बायको आणि कमळीची आई सरू. आता तर तिला माहिती असतं की चरणला माहिती आहे की गौरी नेमकी कुठे आहे मुंबईत आणि त्याच्यामुळे तो तिला बरोबर शोधून काढू शकतो. म्हणूनच कामिनीने चरणला पैसे दिलेले असतात आणि गौरीला लवकरात लवकर शोधून काढ असं सांगितलेलं असतं. ती आता बाहेर आलेली असते आणि तिच्या गाडीमध्ये बसलेली असते, पण तेवढ्या तिच्या असं लक्षात येतं की आता चरणचा फोन तिच्याकडे राहिलेला आहे आणि तिचा फोन चरणकडे राहिलेला आहे. त्याच्यामुळे ती चरणला फोन लावते आणि सांगते, अरे तुझा फोन माझ्याकडे राहिला आणि माझा फोन तुझ्याकडे आहे. तर आता चरण म्हणतो ठीक आहे. कामिनी म्हणते लगेच बाहेर फोन घेऊन. चरण म्हणतो ठीक आहे. तेवढ्या वेळात कामिनी हा चरणचा फोन बघत असते आणि चरणच्या व्हिडिओ प्ले प्लेलिस्टमध्ये तिला एक व्हिडिओ सापडतो. तो व्हिडिओ असतो प्राजक्ता आणि चरण यांचा. जेव्हा चरण प्राजक्तावरती जबरदस्ती करत होता तेव्हा त्याने सगळं व्हिडिओ शूट करून ठेवलेलं असतं आणि हे सगळं आता कामिनीच्या हातात लागलेलं असतं. आता कामिनीच्या हातात खूप मोठी गोष्ट लागलेली असते, ती सुद्धा नयनताराच्या फॅमिलीविषयी, आणि म्हणूनच तिला आनंद सुद्धा झालेला असतो, कारण यापुढे तिला नयनताराला जर घाबरवायचं असेल, ब्लॅकमेल करायचं असेल तर तिच्या हातामध्ये खूप मोठा असा काहीतरी भयंकर गोष्ट असते तिला सापडलेली आणि म्हणूनच आता कामिनी खुश असते. इकडे कमळी ही आजोबांची काळजी घेत असते आणि तेवढ्यात तिला तिच्या आईबाबांचा फोटो दिसलेला असतो. तो फोटो आता ती हातात घेत असते आणि हा फोटो बाहेर कसा आला अल्बममधून असा विचार करत असते. आणि मित्रांनो, आता तो फोटो तिच्या हातात असतो, तो ती बघणारच असते. तर आता नेक्स्ट एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे की कमळीला तिचे आईवडील कोण आहे हे सत्य अखेर कळणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.